पहलगाम केलं ते राजरोसपणे जिवंतपणे फिरतायत अशी टीका देखील काही लोकांनी केली.
प्रश्न असा आहे की त्यांचे जे प्रमुख लोक आहेत, सूत्रधार, ते पाकिस्तानचे आहेत. जर आम्ही म्हणतो की या हल्ल्यामागे पाकिस्तान आहे आणि त्या पाकिस्तानवर जर आमच्या सैन्यानं हल्ला करून सत्तरच्या आसपास दहशतवाद्यांचा खात्मा केला तर ही बदल्याची सुरुवात आहे. आता जे अतिरेकी मारले गेलेले आहेत ते सुद्धा अतिरेकी आहेत, त्यांनी सुद्धा कधी ना कधीतरी भारताविरुद्ध बंदूक घेतलेली आहे. इथे घुसले असते, लोकांना मारून गेले असतील. आणि पुढल्या कारवाईमध्ये भारतीय सैन्यावरती आपण विश्वास ठेवला पाहिजे की अशा प्रकारची कारवाई जी आहे, ज्या पद्धतीनं भारतीय सैन्याला इंटेलिजन्सच्या मदतीनं त्यांनी योग्य ठिकाणांवर हल्ले केले, त्याचा अर्थ असा आहे की हे जे ज्यांनी हल्ला केला त्या अतिरेक्यांचा ठाव ठिकाणासुद्धा भारतीय सैन्याला लागू शकतो.
सव्वीस अकराच्या
मात्र ज्या दहशतवाद्यांना मारलं गेलं त्या दहशतवाद्यांच्या अंत्ययात्रेमध्ये पाकिस्तानचे अधिकारी जे आहेत ते राजरोसपणे हजेरी लावताना पाहायला मिळाले. याचा अर्थ की
बघा, पाकिस्तान हा एक दहशतवादला पाठबळ देणारा देश आहे, एक दहशतवादी देश आहे. दहशतवादी हेच त्यांचं सैन्य आहे. सीमेवरचं सैन्य समोरासमोर भारतीय सैन्याशी लढू शकत नाही, ते दहशतवाद्यांना भारतामध्ये पाठवून आपल्याशी लढतात, हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. चला, thank you.
सव्वीस अकराच्या हल्ल्यामध्ये ज्यांचा समावेश होता, ज्या ठिकाणाहून हा हल्ला केला गेला होता, त्याची कट रचला होता, ते ठिकाण देखील उद्ध्वस्त करण्यात आलंय.
सर, राजकीय प्रश्न,
बघा, ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. मी वारंवार सांगतो की भारतीय सैन्यानं टेररिस्ट कॅम्प उद्ध्वस्त केले. जी नऊ ठिकाणं आलेली आहेत तिथे टेररिस्ट कॅम्प होते, तिथे दहशतवादी त्या मदरशांमध्ये, मशिदीमध्ये आश्रयाला होते, त्याच्यावरती आपण क्षेपणास्त्र डागलेले आहेत.
एकनाथ शिंदेकडून आहे ना बॅनरबाजी, मुंबईत बॅनरबाजी करण्यात आलेली आहे.
मुंबईचा जो सव्वीस अकराचा हल्ला झाला,
नरेंद्र मोदींचे मिलिटरी युनिफॉर्म मधले मोठे फोटो आणि कटआउट्स आणि त्याचे बॅनर शिवसेनेने केलेले आहेत.
छान, आता त्याच्यावरती मी काय बोलणार? भारतीय जनता पक्षानं त्याच्यावरती आधी त्यांनी आमचा बाप पळवला, माननीय बाळासाहेब ठाकरे, आता बहुतेक ते भा भाजपचा बापही पळवत आहेत.
शरद पवारांनी एका इंग्रजी दैनिकाला मुलाखत दिलेली आहे, त्यामध्ये शरद पवार असं म्हणाले की आमच्यामधला एक गट जो आहे तो अजित पवारांसोबत जाण्याच्या मनस्थितीमध्ये आहे.
सव्वीस अकराचा हल्ला.
केंद्रामध्ये सत्तेत बसायचं की विरोधा विरोधामध्ये बसायचं की नाही हे सुप्रिया सुळेंनी ठरवायचं आहे आणि सध्या तरी जी इंडिया अलायन्स आहे ती सक्रिय नाही, अशा पद्धतीचं मत शरद पवारांनी व्यक्त केलं.
नाही, ठीक आहे, त्या संदर्भात मी पवार साहेबांशी आम्ही चर्चा करू. पवार साहेबांच्या पक्षाचे दहा आमदार आहेत आणि आठ खासदार आहेत, ज्येष्ठ नेते आहेत, मार्गदर्शक आहेत आमच्या सगळ्यांचे. त्यांच्या पक्षामध्ये अंतर्गत काय परिस्थिती आहे मला माहीत नाही.
पण जर पवार साहेबांचे वक्तव्य असेल तर आम्ही जे म्हणतो की सत्तेशिवाय काही लोक राहू शकत नाहीत, असे काही लोक त्यांच्या पक्षामध्ये असतील जे आमच्याकडेही होते, जे निघून गेले. आता पाहू, आम्ही असं वाटतं की इंडिया आघाडीमध्ये किंवा महाराष्ट्र विकास आघाडी अधिक सक्रिय होण्याची सक्रिय होण्याची गरज आहे, पण सध्या देशातली जी परिस्थिती आहे ती निवळल्यावर आम्ही त्याचा विचार करू. सगळ्यात आधी देशातल्या परिस्थितीकडे लक्ष देणं गरजेचं आहे. चलो, thank you.
साहेब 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 ही योग्य वेळ आहे का पीओके घेण्याची?
सर, सव्वीस अकराचा हल्ला समुद्र
कारण सध्या पाकिस्तानचं कंबरडं मोडलेलं आहे.
बघा, मी त्याच्यावरती काही बोलणार नाही. भारतीय सैन्य कारवाई करत आहे, हे राजकीय प्रश्न नाही किंवा राजकीय उत्तर देता येणार नाही. वारंवार आम्ही सांगत असतो की पाकव्याप्त काश्मीर आमचंच आहे, पण आता एक ॲक्शन मिलिटरीची सुरू असताना आपण राजकीय वक्तव्य करणं योग्य नाही.
सर सव्वीस अकराचा हल्ला समुद्रमार्गे झाला होता. आता जी माहिती मिळते त्यानुसार गुजरात आणि महाराष्ट्र हिटलिस्टवर असेल. मुंबई तर आर्थिक राजधानी आहे, याबद्दल काय सांगाल?
नाही नाही आता काहीच बो बघा, मी मगाशीच जो तुम्हाला उत्तर दिलं की देशाची इंटरनल सिक्युरिटी, अंतर्गत सुरक्षा व्यवस्था अशा वेळेला अत्यंत नाजूक आणि संवेदनशील असते. सीमेवर जेव्हा सैन्य लढत आहे तेव्हा ज्यांच्याकडे या देशाची अंतर्गत सुरक्षा आहे ते जे नेतृत्व आहे त्यांनी अधिक सक्षमपणे काम करणं गरजेचं असतं. राजकारण बाजूला ठेवून राजकारण बाजूला ठेवून डोक्यातला राजकीय कचरा काढून अशा वेळेला देशाच्या अंतर्गत सुरक्षेसाठी काम करावं लागतं.
सर, आज ऑल पार्टी मीटिंग.